कुणाच्या पायी? गुराढोराच्या पायी.
गुराढोराच्या पायी लक्ष्मी आली.
कुणाच्या पायी?
धन्याच्या पायी लक्ष्मी आली.
कुणाच्या पायी? लेकराबाळाच्या पायी.
लेकराबाळाच्या पायी लक्ष्मी.
लाव ह्या तुळशीला, सगळ्या तुळशीलाच लावावं लागते ना. एक एक पायी एक एक. मुहूर्त तर गेला टळून.
पाचच्या आत होतं ना?
हा, साडेपाच.
साडेपाचच्या आत. बिराणी टाकलं होतं.
अं, शेवायचा भात खाऊन आले तर सासू म्हणली उलटी करून दाखव तो काय खाऊन आले ती.
हम्म. हम्म.
तर ती राख पिऊन गेली होती, पण उलटी केली तर त्याच्यातून शेवाया पडल्या, म्हणून त्यांना आज विसर्जनाच्या दिवशी शेवायाच्या भाताचा नैवेद्य असतो.
हम्म, हम्म, हम्म. नमस्कार मित्रांनो, तर मी गणाभाऊ. तर हे बघा, आज सगळं एकदम टकाटक आवरून थांबलोय मी. का तर आज आमच्या घरी गणपती बाप्पा तर आलेलेच आहेत, पण आज गौराई देखील येणार आहेत. त्यांचं आज आगमन आहे. तर त्यासाठी घरात आईने, वहिनीने, बायकोने काही तयारी केलेली आहे. तर गौरी आव्हान आमच्या घरी कसं असतं हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. चला मग जास्त वेळ न दवडता बघूयात. नक्की वरती डेकोरेशन पण चेंज केले, थोडं पुढं पायरी वगैरे केलेली आहे. त्यानंतर नैवेद्य केलेले आहेत, प्रसाद वेगवेगळ्या प्रकारचे, काय म्हणतो ना, दिवाळीला जसा फराळ करतो ते केलेलं आहे. त्यानंतर आजूबाजूच्या कॉलनीतले लेडीज वगैरे येतात, ते सगळे येऊन तिथं का त्यांचं ओवाळणं असेल, ते घेऊन येणं असेल, हे सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे आज. तर चला मग बघूयात गणाभाऊच्या घरच्या गौराया कशा असतात, कशा येतात. चला बघूयात बाहेर काय तयारी केली आहे. हे बघा, इथं अशी तुळस ठेवलेली आहे आणि इथून असं हे बघा बघा दारात तुळस ठेवलेली आहे आणि इथून अशी सगळी रांगोळी वगैरे काढलेली आहे. हा बघा ना, प्रत्येक पायरीवरती रांगोळी काढलेली आहे. आणि इथं बघा पाऊल, ही जी तुळस ठेवली ना, इथून वाजत वाजत ताट वगैरे वाजवतात आणि असं इथून घेऊन असंच आपल्या गणपती बाप्पाकडे जातात. चला, यांचं सुरू व्हायला वेळ वाटतं. हे बघ, सगळं धान्य ठेवलं इथं, गहू, हरभरे हे सगळं इथं असं ठेवलंय. पायऱ्या नाही, पायऱ्या उद्या लावायच्यात का पुढच्या?
संध्याकाळी.
पायऱ्या, हां पुढं पायऱ्या लावायच्या, त्या संध्याकाळी होऊन जातील लावायचं. अशी ही धान्याची रास इथं ठेवलेली आहे. वेगवेगळे धान्य आहेत प्रत्येक तांब्यामध्ये, ते ओलांडत ओलांडत असं गौराई येणार आणि इथं गणपतीच्या शेजारी एक आणि इकडे एक असं बसवणार. आता सुरुवातीला मुखवटे येतील, मुखवटे आल्यानंतर मग ते संध्याकाळी परत व्यवस्थित बसवतील. ठीक आहे, आता डेकोरेशन बघा असं आहे, नंतर पायऱ्या वगैरे लावल्यानंतर आहे ना सगळं व्यवस्थित दिसेल. ठीक आहे, चला मला वाटते खालून यायला चालू झाले आहेत गौरायांचं. चला ते घेऊन येऊयात त्यांना. सगळ्या कॉलनीतल्या महिला आहेत आणि ते सगळे वाजत गाजत घेऊन इथपर्यंत येतात असं. चला हे बघा, मगाशी जी मी तुळस दाखवली ना, तिथेच आता हे गौरायांचं पूजन चालू आहे. या ताटामध्ये बघू शकता त्या पदराखाली दोन गौरा आहेत आणि ते पुढं जे आहेत त्यांची पिलवांड असं म्हणतात, त्यांची मुलं आहेत आणि एक गणपती बाप्पा असतो त्यांच्यासोबत ते. आणि हे बघा कॉलनीतल्या सगळ्या महिला इकडं आलेल्या आहेत आणि आता ह्यांचं पूजन इथं चालू आहे. प्रत्येक गौराईला हळदी कुंकू लावून सगळं त्यांचे व्यवस्थितरित्या पूजन करून वाजत गाजत गौराई आता आपल्यावरती घरी गणपती बाप्पाकडे येणार आहेत आणि त्या शेजारी ठेवणार आहेत. चला आता पूजन चालू आहे.
हा, कुणाच्या पायी? हा, कुणाच्या पायी?
आल्या गेल्याच्या पायी.
हा, मग
गुराढोराच्या पायी.
कोणाच्या पायी?
लेकराबाळाच्या पायी.
आल्या गेल्याच्या पायी.
आल्या गेल्याच्या पायी.
तुला वाट धन्याचं सगळ्यांना.
हे बघा गौराई आता इथं पाटावरती ठेवलेल्या आहेत आणि इथं गणपती बाप्पाच्या आजूबाजूला सगळी मोकळी जागा दिसत आहे. तर थोड्याच वेळात ही सगळी जागा भरून जाईल, कारण गणपती बाप्पाच्या पलीकडून एक अलीकडून एक अशा गौराई उभ्या राहतील आणि पुढं अख्खा साज म्हणतो आपण त्याला, तो साज येईल आणि पुढं पायऱ्या देखील करायच्या आहेत. आता हे फक्त महिला आलेल्या आहेत, त्यांच्या स्वागतासाठी त्यांचा हळदी कुंकू वगैरे होईल, प्रसाद वगैरे दिला जाईल त्यांना आणि त्यानंतर जेव्हा महिला जातील त्याच्यानंतर हे बाकीची कामं सगळे करायला घ्यायची आहेत. मग गौराई स्टँडवरती उभं करणं असेल, ते पुढं पायऱ्या म्हणून तिथं साज मांडणं असेल, त्यांना प्रसाद ठेवणं असेल, त्यांच्यासाठी केलेला नैवेद्य असेल ते दाखवणं असेल, हे सगळं थोड्या वेळात करायचं आहे.
आता भाजी भाकरी करायची, ठेवायची, चहा ठेवायचा. आता चहा ठेवायचा, परत भाजी भाकरी.
त्यांना चहा.
हा, पाहुणे आहेत ना त्या. उद्या सकाळी पण चहा.
माहेराला येतात ना.
हा, आणि संध्याकाळी उभ्या करायच्या.
उद्या जेवण.
सकाळ मग सकाळी आणखीन चहा, परत नाश्ता, परत जी पो पुरणपोळी करायची.
काय काय राहिलं अजून? आता इथं ताटात ठेवलेत ना, आता कुठं ठेवायचं काय?
हा, आता त्या पाहुण्या असतात, पाहुण्या आल्या आता त्यांना पाणी द्यायचं, परत चहा, आणि मग संध्याकाळी भाजी भाकरीचा नैवेद्य त्यांना दाखवायचा.
हम्म हम्म हम्म
आणि संध्याकाळी मग अशा उभ्या करायच्या, मग त्यांची पूजा करायची. परत मग आपलं काही सोनं पैसा असेल ते काही पूजा करायची त्याची.
हम्म हम्म मग आता स्टँडवर उभ्या करायच्या, आताच उभ्या करायच्यात ना
हो हो, स्टँडवर संध्याकाळी स्टँडवर उभ्या करायच्या. परत उद्या पुरणपोळीचा नैवेद्य करायचा.
स्टँड. हम्म
सकाळी त्यांना नाश्ता द्यायचा, चहा नाश्ता.
हम्म
परत दुपारी पुरणपोळीचा त्यांना जेवण, त्याचा नैवेद्य दाखवायचा.
हम्म हम्म हम्म
आज परत संध्याकाळी हळदी कुंकाला महिला बोलवायच्या, पूजा करायची संध्याकाळी, कुंकू करायचं.
हम्म हम्म स्टँड कुठं ते ते काय ते तिथले स्टँड आहेत ना ते, ते स्टँडवर उभ्या करायच्यात ना ते हात आणि ते साडी ती सगळं.
हा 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 हा, त्या स्टँडवर. हो हो.
चालतंय.
The next day.
गौरी गणपतीचं डेकोरेशन दाखवा, रांगोळी कशी काढली आणि हे अशा उभ्या केलेल्या आहेत तिथं. पुढं पायऱ्या नव्हत्या, ह्या पायऱ्या पण केल्यात. आणि याच्यावरती आता एक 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 डेकोरेशन दाखवतो तुम्हाला. शेव केली, काय करंज्या, श चकल्या सगळं केलंय. आणि इथं आता प्रसाद वगैरे मांडलाय असा. आणि हे गणपतीची मूर्ती वगैरे डेकोरेशनला.
The next day.
तर आज आहे तिसरा दिवस आणि आज आहे या गौरींचं विसर्जन. तर आजच्या दिवशी ज्या महिला दोन दिवस येत होत्या त्यांनाही आजच्या दिवशी आमंत्रण असतं. या दिवशी सगळ्या येऊन त्यांच्या हस्ते एक आरती होते, सगळ्या महिलांच्या हस्ते आरती होते आणि त्यानंतर त्यांना एक शेवयाची खीर हा प्रसाद म्हणून दिला जातो. हे शेवयाच्या खीर हातावरती घेतल्या जातात, ते खाल्ल्यानंतर जे काही तुमचे खरकटे हात आहेत ते जिथे तुमचे अन्नधान्य आहेत तिथं त्या कोठाराला किंवा जिथं तुम्ही अन्नधान्य साठवून ठेवता ना तिथं ते पुसायची प्रथा आहे जुन्यापासून, जुन्या काळापासून. कारण की असं केल्यामुळे तुमच्या घरात अन्नधान्य कमी पडत नाही असं म्हणतात. तिसऱ्या दिवशी देतात का देवीला?
हा, आज विसर्जन ते द्यावा लागतो.
हम्म हम्म. त्यामुळे आरती होती काय तुमची सगळ्यांची?
हा.
काही खीर खायची ना हात पुसायचे का?
हा, बॅलरला हात पुसायचे म्हणजे तेव्हा ते बॅलर.
कोणची बॅरलला?
ते धान्याचं जे असतं तिथं ना.
हा, म्हणजे धनधान्य पिकत असत, लक्ष्मी येत असती, प्रगती होत असते संसारात.
हम्म हम्म. त्यामुळे तिथं हे करायचं का?
हा, अरे लय मोठं शास्त्र आहे बघ ह्याच.
गौराई सासरी गेलती आणि तिची सासू म्हणली तो काय खाऊन आली, तर ते म्हणले की अं, म्हणजे तिच्या आईवडिलाची परिस्थिती होती, ती चुलीची राख पिऊन गेलती.
हम्म, हम्म. हम्म.
तर ते म्हणले मी शेवायचा भात खाऊन आले.
हम्म.
तर सासू म्हणली उलटी करून दाखव तो काय खाऊन आले ती.
हम्म. हम्म.
तर ती राख पिऊन गेली होती, पण उलटी केली तर त्याच्यातून शेवाया पडल्या, म्हणून त्यांना आज विसर्जनाच्या दिवशी शेवायाच्या भाताचा नैवेद्य असतो आणि तो प्रसाद म्हणून वाटावा लागतो महिलांना सगळ्या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. त्यामुळे वाटत काय
हा, त्यामुळं आज मान असतो ह्याचा.
आता झालं, आता आरती झाली म्हणलं आता काय विसर्जन करायचं का?
हो, आता विसर्जन करायचं तर झालं.
हम्म, हम्म. अच्छा. तर मित्रांनो, ह्या होत्या आमच्या तीन दिवसाच्या गौराया. खरं तर पहिल्या दिवशी गौराया येतात त्यावेळेस त्यांना ब त्यांचं स्थापना असेल ते देखील तुम्ही पाहिलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांचा पाहुणचार केला जातो, पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे त्यांना केला जातो, ते देखील तुम्ही पाहिलं. आणि तिसऱ्या दिवशी शेवयाची खीर म्हणतो किंवा शेवयाचा भात असतो ना, ते केला जातो आणि त्यांना त्यांचं विसर्जन केलं जातं. हे तिन्ही दिवसांच्या अशा ह्या गौराया आमची आमच्या घरी असतात, त्या तुम्ही पाहिल्यात. आणि गौरायांसाठीच आम्ही एवढं मोठं डेकोरेशन करत असतो. पण गौराया तीनच दिवस असतात, गणपती अकरा दिवस असतात, त्यामुळे तीन दिवस ते सगळं डेकोरेशन एवढं मोठं ते व्यवस्थित वाटतं. त्यानंतर एकदा गौ गौरायांचं विसर्जन झालं की ते डेकोरेशन परत छोटं दिसायला लागतं. गणपती बाप्पा खूप छोटे दिसतात त्याच्यासमोर. तर हे असं हे डेकोरेशन, असं हे गौराई गौरायांचं आमच्या घरचं आगमन, हे सगळं तुम्ही व्लॉगद्वारे पाहिलं. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि गणेशजी जाधव या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.